जय हिंद मित्रांनो, आज आपण दुःखद बातमी घेऊन आलो आहोत. फलटण तालुक्यातील जावली गावचा सुपुत्र, भारतीय सैन्य दलातील शूर जवान देविदास दिलीप राजपूत वय 31, देशसेवा बजावत असताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने शहीद झाले. राजस्थानमधील जोधपूर येथे ते कार्यरत होते. अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले हे जवान प्रतिकूल परिस्थितीवर मात करत शिक्षण पूर्ण करून सन 2017मध्ये भारतीय सैन्यात ते दाखल झाले. जम्मू काश्मीर, पुणे आदी विविध ठिकाणी त्यांनी देशसेवा केली. त्यांचा पराक्रम, हुशारी आणि देशभक्तीमुळे ते तरुणांसाठी प्रेरणादायी ठरले. 23 ऑगस्ट रोजी त्यांचा पार्थिव देह त्यांच्या मूळ गावी आणण्यात आला व त्यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन लहान मुले, आई, आजी, भाऊ आणि संपूर्ण कुटुंब असा मोठा परिवार आहे. आज संपूर्ण जावली गाव आणि परिसर शोकसागरात बुडाला आहे. शूर जवान देवीदास राजपूत यांना सातारा एक्सप्रेस न्यूज चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. जय जवान, जय हिंद. शहीद जवान अमर रहे.